ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तब्बल चोवीस वर्षानंतर भरला वर्ग मित्रमैत्रिणींचा संस्काराने भरलेला माणुसकीचा व स्नेहबंधनाचा वर्ग. श्री ताम्रपर्णी विद्यालय शिवणगे शाळेतील सन दोन हजार बॅचच्या दहावीतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात झाला. बारा मे दोन हजार चोवीस या जागतिक मातृदिनी आज चोवीस वर्षानंतर वर्गातल्या सर्व वर्गमित्र मैत्रिणींना भेटून एकमेकांना खूप आनंद झाला. कार्यक्रमाचे संयोजन करताना अनंत अडथळे आले, पण इच्छाशक्तीच्या जोरावर व मित्रांच्या टीम वर्कच्या जोरावर खूपच सुंदर कार्यक्रम झाला. आपल्या दररोजच्या धावपळीच्या आयुष्यातून सुद्धा मित्रमैत्रिणी एकत्र आले. त्यांनी आपल्या दिलखुलास मनोगतातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. पुढील आयुष्य नव्या उमेदीने जगण्यासाठी काही मित्रांनी यशाचा मूलमंत्र दिला. अनेक मित्रमैत्रिणी माणुसकी व सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी आयुष्यात संकटाशी सामना करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींना मदत करण्याचं आवाहन केलं. काही मित्रमैत्रिणींना वेळेत संपर्क होऊ न शकल्याने किंवा त्यांच्या काही घरगुती अडचणींमुळे ते हजर राहू शकले नाहीत, तरीही ते आमच्या स्मरणात आहेत. पुढील स्नेह मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित राहतील व या खास सोनेरी क्षणांचे साक्षीदार होतील अशी अपेक्षा व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.